Hello guys, good morning, welcome back to my channel. तर सर्वप्रथम माझ्याकडून सर्वांना हॅपी holi. प्री
Happy Holi.
Riddhu पण म्हणत आहे, रिद्धू रिद्धू पण म्हणत आहे हॅपी holi म्हणून. म्हण रे बेटू रिद्धू, रिद्धू पण हॅपी holi म्हणत आहे, आहे की नाही? <laughs> तर आज आता आमच्या रिद्धूची पण आहे पहिली होळी. ती केळ पाकाची मस्त्या करत आहे इकडे सकाळी सकाळी. प्रिन्स तिच्याजवळ उठून झोपलेला आहे आणि दोघं भाऊ बहीण भाऊ मिळून मस्त्या करून राहिलेले आहे ना प्रिन्स? आ चला ब्रश वगैरे करून घेशो ना. आणि मी तुझ्यासाठी एक काहीतरी सरप्राईज बनवत आहे.
नाही
काय माहीत आहे सांग बरं.
चिकन.
चिकन तर बनवतोस रे, थोड्या वेळाने बनवतो चिकन तुला तुझ्यासाठी.
मम्मा मी नाही का नाही का पहिलं नाही का एक बाल्टी दोन बाल्टी घेतो, पाणी भरतो, कलर टाकतो ना, मिक्स
अ मम्मा हो हां हां
नाव नाही गल्ले करून देऊ तुम्हाला.
करतो. मग गन पहिला दोन बाल्टी घेतो, मग बाल्टीचा अंदर पाणी भरतो, मग कलर टाकतो, मग गनच्या अंदर कलर भरतो पिचकारीच्या अंदर, मग नाही का ते हिने बलून घेतले होते, मोठे बलून दुसऱ्या बाल्टीमध्ये नाही का नवऱ्याला लावतो न पाणी भर पडते, मग ते खुदच पडते भरल्यावर.
हां हं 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 हां
मग नाही का
हं
मग नाही का मी हे उडवतो नाही का.
हं <laughs> बरं ठीक आहे, ठीक आहे. तर पहिल्यांदा आता मी करून घेते नाश्ता, ब्रेकफास्ट तयार करून घेते. आणि प्रिन्ससाठी मी जसं म्हटलं होतं की त्याच्यासाठीच काहीतरी सरप्राईज आहे, तर सरप्राईज काय, तर त्याला आवडतं सगळ्यात जास्त पोहा खायला आणि आज मी त्याच्यासाठी बनवते पोहा. आणि पोहा म्हटल्याच्या नंतर मला नुसता पोहा मला खाणं होत नाही, त्याच्यासाठी माझ्यासोबत मला पाहिजे रस्सा, तर तोही बनवून घेते आणि तो बनवते आणि भेटते मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये. हॅलो गाईज, प्रिन्स आला होळी खेळून एक राऊंड झालेला आहे प्रिन्सचा. त्याचा एक ड्रेस झाला बदलून, आता दुसरा ड्रेस लावला आहे आणि आता त्याला भूक लागली आहे. आम्ही बनवले पोहे, तर पोहे खात आहे तो प्रिन्स. खाणे प्रिन्स? अजून खेळायला जाते का होळी, का झाली खेळून?
माझी बहीण काय बाबा.
<laughs> कशा दिसता कार्टून एक नंबर. हाताला लासलं ना जोरा, म्हणून तसं नाही करायचं राहत मा. गरम याला प्रिन्सने नाही का पोहे खायची एवढी घाई सुटली होती का गरम गरम याला भांड्यालाच हात लावून दिलं त्याने, हाताला लासून गेलं. फोड येते का काय का.
बुधी अंडा घेतला.
हां बोद्या ते बुद्ध्याने अंडा घेतलेला आहे, डोक्यावर बी तोड फोडू शकते, सांभाळून राहायचं.
आता आता ट्रे जाते की पुरा. आता ट्रे.
ठीक आहे, चला आम्ही आता पहिले नाश्ता करून घेतो. माझा रस्सा आणि पोहा तयार आहे. तेवढं बी नाही झालं लागलेलं आहे. बरं ठीक आहे, मी काहीतरी लावून देतो हाताला तुझ्या. कोणाला मला लावताय? मला खाली लावते करा.
हा, इकडे बाहेर
बाहेर बाहेर इकडे या.
Pinchu, dance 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 dance. नाही
तोंडात जाते.
का? छान दिसतंय.
काय छान. अरे हॅपी holi, हॅपी holi.
शिवरात्रीचा महिना ते, शिवरात्रीचा महिना ते, बोला मी जेवा तो ना.
दादा मी लावतो ना मग. जरा तुम्ही
एकच का तुम्हाला?
शिवरात्रीचा महिना ते, बोला मी जेवा तो ना.
हॅपी holi नाही आला मग आता मिक्स.
नावा बोला ना जत्रा दे, नावा बोला ना मेला दे, पैसा लेता कायला तो ना. नावा बोला ना जत्रा दे.
फोटो काढा, फोटो काढा. हॅपी holi.
नाही, मोबाईल मोबाईल खराब होते, मोबाईल खराब होते. अरे पाणी ना उडावून.
माझाच कलर मलाच लावता.
लाव लाव. Happy Holi, happy Holi, happy Holi. तुमचे हात दे, हात दे दादा, हात दे वर.
अरे
हॅपी holi दादा. इकडच्या गाल. हॅपी holi दादा. अजून दे, अजून दे, अजून दे. हॅपी holi दीदी, हॅपी holi दीदी.
तुझ्या पायाला घालायला नाही.
नाही, घाल नको, घाल नको, घाल नको, घालू नको,
हॅपी holi, हॅपी holi.
सारू नको दिले आंघोळ करा.
चालू नको रे.
मम्मी
हॅपी holi पप्पा. लिदू पप्पाला हॅपी holi म्हणा.
पप्पाजी मी तुम्हाला लावतो, पप्पाजी मी तुम्हाला लावतो.
लिदू हॅपी holi पप्पा. आणि मला
इकडे दे ना.
<laughs> तुम्ही लावून देता.
हा
मम्मी मम्मी तुला लावून देतो.
हा
लिदू इकडं बा, इकडं बा. अरे माझे पिल्लू, ते दादाकडेच पाहिजे, दादालाच लावते. त्यालाच लावायची खुशी आहे तिला. हाचली हाचली.
मम्मी तुला लावतो.
हा होते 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 होते.
हो गया.
हॅपी holi बोले मम्मी मला. इकडे हॅपी holi मला. दीदीला लाव दे, दीदीला लाव दे.
तिचं लक्ष नाही आहे बिचारीचं. रोज आता घे पायच रंगवा बरं. हॅपी holi.
हॅपी holi दीदी, दीदी हॅपी holi, हॅपी holi दीदी म्हणा. खेळता खेळता आमच्या दादाला भूक लागली आहे आणि आमचा दादा आला जेवण करायला. कशी झाली रे बाबा भाजी?
आ?
हा भाजी कशी झाली आहे? छान झाली. मग तसं काऊन करताय तू पण?
गरम आहे.
बोट कापलाय त्याला, मग अशी का करायला गेला का बोट कापलाय? पोळी तोडून द्या ना थोडंसं बाबाला, पोळी तोडून द्या, एक एक घास तोडून द्या.
एक एक.
ते लाव लाव खाते. आणि पिसाई तोडून द्या, आणि चमचनी उचलून खाते. टेस्टी झाली ना भाजी? बरं ठीक आहे, पप्पा तोडून देता घे.